पंतप्रधान Narendra Modi यांची उद्या मुंबईच्या ऐतिहासिक Shivaji Park मैदानावर जाहीर सभा होणार आहे. या सभेला मनसे अध्यक्ष राज ठाकरे देखील उपस्थित राहणार आहे. आपण पाहिलं तर महायुतीला बिनशर्त पाठिंबा दिल्यानंतर राज ठाकरे आणि पंतप्रधान Narendra Modi एकत्रित येणार आहेत आणि या सभेला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, हे देखील उपस्थित राहणार आहेत. याविषयी आपल्यासोबत बोलण्यासाठी आहेत शिवसेना पक्षाचे आमदार मनीषा कायंदे. मनीषाताई, काय सांगाल, महायुतीला पाठिंबा दिल्यानंतर राज ठाकरे आणि पंतप्रधान Narendra Modi एकत्रित उद्या सभा घेणार आहेत, काय परत?
उद्याचा दिवस महायुतीसाठी हा अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे दोन गोष्टींसाठी. कारण तर एक तर देशाचे लाडके पंतप्रधान हे पहिल्यांदाच त्यांची शिवतीर्थावर सभा होत आहे, शिवाजी पार्कवर सभा होत आहे आणि त्याच्या जोडीला ज्यांनी बिनशर्त पाठिंबा दिला माननीय Narendra Modi यांना, ते असे माननीय राजसाहेब ठाकरे हे एकत्रितपणे संबोधन करणार आहेत जनतेला. आणि त्याचबरोबर अर्थात मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे आणि दोन्ही उपमुख्यमंत्री आणि आर पी आयचे देखील रामदास आठवले असतील, नारायणराव आठवले असतील, सॉरी नारायणराव राणे असतील, ही सर्व मंडळी एकाच मंचावर आपल्याला उद्या पाहायला मिळतील.
किती लोक या सभेला उपस्थित राहणार आहे, काय अंदाज आहे?
बघा, जवळजवळ दोन लाख लोक त्या परिसरात एकत्र होतील. मैदान तर पूर्ण भरेलच, परंतु आजूबाजूच्या ज्या गल्ल्या आहेत, ज्या शिवतीर्थाकडे येतात, ज्या शिवाजी पार्कला येतात, त्या सुद्धा पूर्णपणे ओसंडून वाहतील एवढं नक्की.
ताई, शेवटचा प्रश्न, काल आपण पाहिलं तर पंतप्रधान मोदींची रोड शो रॅली देखील झाली आणि मोठ्या संख्येने सामान्य नागरिक असतील, कार्यकर्ते असतील हे उपस्थित होते. पण मात्र याच रोड शो वरून ठाकरे गटाकडून जे आहे ते टीका होत आहे. संजय राऊत असतील, आदित्य ठाकरे असतील, हे या रोड शोवर टीका करतायत.
बघा, इतकं पोरकटासारखं ह्यांचं बोलणं असतं, म्हणजे बालिश अत्यंत. आता ठाकरेंचे रोड शो होतात, आदित्य ठाकरेंचे रोड शो होतात, सगळ्या नेत्यांचे रोड शो होतात आणि ह्या निवडणुकीचा काळ आहे, प्रत्येकाचे रोड शो होतात. जेव्हा वर्षा बंगला सोडून जेव्हा त्यावेळचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे हे मातोश्री निवासस्थानाकडे जात होते तेव्हाही अनेकदा ट्रॅफिकचा खोळंबा झाला. त्यामुळे लोक देखील समजतात, लोकांचा त्रागा होणं स्वाभाविक आहे. कारण जेव्हा कामावरून लोक परतत असतात कधीतरी त्यांना अर्धा पाऊण तास किंवा पंधरा मिनिटं कुठेतरी ट्रॅफिक खोळंबतो, पण याच्या पूर्वसूचना व्यवस्थितपणे ट्रॅफिक पोलीस आणि प्रशासनाने दिल्या होत्या, हे लोकांनी समजून घेणे. परंतु लोकांकडनं तक्रारी नाही आहेत, मात्र तक्रार कोण करतात? जे स्वतः रोड शो करतात त्यांचे सुद्धा कॉन्वॉय असतात, ते देखील मुख्यमंत्री होते. अनेकदा ट्रॅफिक थांबवला जातो आणि ही मुख्यमंत्री प्रधानमंत्र्यांची सभा आहे, मुख्यमंत्र्यांची सभा असते, रोड शो असतो तेव्हा देखील आता बघा हा निवडणुकीचा काळ आहे आणि जनतेला देखील हे कळतं आणि नरेंद्र मोदींना पाहण्यासाठी उत्स्फूर्तपणे जनता घराच्या खाली आलेली होती, बिल्डिंगच्या खाली होती, कुठे टपावर होते, गॅलरीत होते, अनेक ठिकाणी लोक त्यांना पाहण्यासाठी उत्सुक होते. परंतु यांच्या पोटामध्ये, आमच्या विरोधकांच्या पोटामध्ये, खास करून संजय राऊत असतील यांच्या आणि आदित्य ठाकरे यांच्या पोटात लगेच पोटशूळ उठत असतो.
न- अ, धन्यवाद ताई आपल्याशी बातचीत केल्याबद्दल. तर उद्याच्या उद्याच्या सभेला सुमारे दोन लाख उपस्थित लोक उपस्थित राहणार असा शिवसेनेचे आमदार मनीषा कायंदे यांनी म्हटलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट महेंद्र जोईलसह डॅरल मिरांडा, Jai Maharashtra News, मुंबई.